चर्चा आहे ती मंत्रिमंडळात संधी कोणाला मिळणार याची. या चार मंत्र्यांमध्ये दोन मंत्री हे Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आहेत. Eknath Shinde यांच्या शिवसेनेतून इच्छुक असलेल्या आमदारांची नावं पाहूयात. अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, कुडाळचे आमदार निलेश राणे, विधान परिषद सदस्य हेमंत पाटील, विधान परिषद सदस्य भावना गवळी. तर मंत्रिमंडळात नव्यानं समावेश करावा लागल्यास भाजपमधून इच्छुक असलेले नेते आहेत चंद्रपूरचे आमदार सुधीर मुनगंटीवार, विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर आणि नाशिकचे आमदार सीमा हिरे. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाकडून मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, अमळनेरचे आमदार अनिल पाटील, अर्जुनी मोरगावचे आमदार राजकुमार बडोले आणि देवळालीचे आमदार सरोज अहिरे. हे सगळे नेते मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत किंवा त्यांची वर्णी लागू शकते.